खुद्द महाराष्ट्रात आज मराठीपेक्षा इंग्रजी भाषेलाच मान जास्त आहे. इंग्रजाच्या आमदानीमध्ये राजभाषा म्हणून त्याला मान मिळत होता. इंग्रजी शिकायची सक्ती होती. आता तशी सक्ती नाही, पण इंग्रजी भाषेची किल्ली हाती असली की अभ्युदयाची अनेक दारं उघडली जातात, हे अनेक लोकांनी ओळखलेलं आहे. किंबहुना पुण्याहून मुंबईला जाताना डेक्कन क्वीनमध्ये नव्यानेच कारखानदारीत शिरलेले जोशी कुलकर्णी सुद्धा एकमेकाशी इंग्रजीत बोलत असतात. आता त्यांचं इंग्रजी ऐकल्यानंतर इंग्रज हा देश सोडून का गेला हे आपल्याला कळतं. पण वरच्या श्रीमंत वर्गात प्रवेश करण्याचं मुख्य लक्षण म्हणजे मराठीतून इंग्रजीकडे वळणं हे आहे. नुकतंच पुण्याला झालेल्या एका भाषणामध्ये श्री भागवतांच्या सारखे अनेक साहित्यिकांना गुरुस्थानी असणारे समीक्षक म्हणाले की मला म्हणे अशी भीती वाटते की खुद्द महाराष्ट्रातच ह्या इंग्रजी भाषेचं आकर्षण इतकं वाढतंय की मराठी ही पुढल्या शतकात कुठलंही साहित्य वगैरे नसलेली बोली भाषा होऊन जाईल की काय, अशी धास्ती वाटायला लागली, असं त्यांनी म्हटलं. आणि मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे भाषा बदलली की आचार विचारात बदल होतो. इंग्रजी खेरीज दुसरी भाषा येत नसली की सगळं व्यक्तिमत्व त्या इंग्रजाची नक्कल करणार होतं. ही नक्कल भारतात प्रचंड प्रमाणामध्ये चालू झालेली आहे. संस्कृती टिकवण्याच्या आपल्या कल्पना ह्या प्रचंड वेगाने बदलत चाललेल्या आहेत. आपल्याला त्या पुन्हा पुन्हा तपासून पाहायला हव्यात. पिढ्या पिढ्यातला हा फरक इथे अमेरिकेत स्थायिक झालेल्या मराठी कुटुंबांना जाणवला, मनात चिंता उत्पन्न करू लागला तर मला आश्चर्य वाटणार नाही. पण हा फरक मला पुण्या मुंबईत माझ्या आसपास जाणवतोय. आमच्या शेजारची मुलं इंग्रजी माध्यमाच्या शाळेत जातात. जी भाषा सतत कानावर पडते त्या भाषेतून शिक्षण अधिक चांगलं होतं असा शिक्षणशास्त्राचा सिद्धांत आहे. इथे उच्च शिक्षणात पराक्रम गाजवलेल्या तुमच्यापैकी बहुतेकांचं शिक्षण हे मला खात्री आहे बालमोहन किंवा नूतन मराठी अशा मराठी शाळेतूनच झालेलं आहे. आपल्या विषयात गोडी असली, आपल्या विषयात गोडी असली की उच्च अभ्यासासाठी विद्यार्थी इंग्रजीवरती प्रभुत्व 6 महिन्यात मिळवतात, असा मला ओळखीच्या मुलांच्यामुळे अनुभव आलेला आहे. मुळात ती हुशार असावी लागतात. मला गणित शिकवायला साक्षात भास्कराचार्य जरी आले त्यांना जमणार नाही, कारण त्याची मला गोडीच नाही. पण तुम्हाला तुमचा विषय शिकायला इंग्रजी भाषा हवी आहे, जर्मन हवी आहे, रशियन हवी आहे, फ्रेंच हवी म्हटलं 6 महिन्यामध्ये तुम्ही त्याच्यात तरबेज होता, उपयुक्त माहिती त्याच्यामध्ये मिळवता. असं असून सुद्धा महाराष्ट्रात मात्र आईबापांचं मोठेपण मुलगा मराठी मीडियमच्या शाळेत जातो का इंग्लिश मीडियमच्या शाळेत जातो याच्यावरती. मला इतकं करुण दृश्य वाटतं, तुम्हाला सांगतो, त्या मुलांना सक्तीने इंग्रजी बोलायला लावतात आणि घरामध्ये आमच्या पुण्यामध्ये डेक्कन जिमखान्यावरती नातवांचा आणि आजी आजोबांचा, आजोबांचा सोडून द्या पण आजीचा संवाद तुटलेला आहे. आजी अशी केविलवाणीच्या नातवाकडे बघत असते, ती काय सांगते ते नातवाला कळत असते. हे पुण्यात होतं.
हे काही फिलाडेल्फियाला का कुठे झालं असतं तर मला कळलं असतं, हे आमच्याकडे होतं. आणि त्याच्या मागे एक दुसरं काय झालेलं आहे, एक गंड असा आलेला आहे की इंग्रजी ज्याला येतो तो कोणतरी हुशार मोठा, हा गंड इथे नाही आहे. इंग्रजी त्या मुलांना आपण इंग्रजी बोलतोय माहिती नसेल, त्या बुर्ज्वा जनतेमधल्या माणसाला आपण प्रोज बोलतोय जसं माहिती नव्हतं तसं त्या मुलांना आपली ही भाषा म्हणजे ही व्यवहाराचं चलन आहे एवढंच माहिती आहे त्यांना. त्यांना रुपयाचं नाणं माहिती नाही, त्यामुळे डॉलर हे निराळं आहे असं वाटतच नाही. जो दिल्यामुळे आपल्याला कुकीज मिळतात ते नाणं एवढंच त्याला माहिती आहे. इतकं सोपं हे असताना मित्र काय सांगू, रस्त्यातून खडी दाबाचे रूळ फिरतात तसं प्रत्येक बाबतीमध्ये फक्त आर्थिक नफा या एकमेव उद्देशाने चालणाऱ्या आधुनिक यंत्रसंस्कृतीच्या रुळाखाली सगळ्या संस्कृती सपाट होऊन आपापली वैशिष्ट्य गमावून बसलेल्या आहेत. 50-60 वर्षापूर्वीचं एकत्र कुटुंब आणि भयंकर महागाईला तोंड देता देता 10 शकलं झालेलं आजचं एकत्र कुटुंब याच्यातली सांस्कृतिक तफावत पाहणं. सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, नवरा बायको दोघांनाही दोन वेळचं जेवण, घराचं भाडं, जगण्याला अत्यावश्यक गोष्टी याच्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते मिळवायला नोकरी करण्याची सक्तीच झालेली आहे. मोठ्या शहराशिवाय नोकरी मिळत नाही आणि मोठ्या शहरात जागा मिळत नाही. मग डोंबिवलीला बिऱ्हाड आणि कुठेतरी बॅलार्ड इस्टेटला नोकरीला यायचं. सकाळी नवरा बायकोनी दोघांनी सोडून जायचं, मुलाला कुठेतरी ठेवायचं, जायचं, त्याच्यानंतर ते दिवसभर काम करायचं, गर्दीमध्ये धक्के खात लोकांचे वाटेल ते हाल सहन करत यायचे. तुम्ही जर त्या काम करणाऱ्या मुली पाहिल्या तर डोंबिवलीला उतरल्यानंतर ज्या आपल्या मुलाला जिथे ठेवलेलं असतं त्या पाळणाघर वगैरे असतं त्याच्याकडे कशा धावत चाललेल्या असतात त्या मुलाच्या ओढीने ते पाहिलं म्हणजे मातृवात्सल्य म्हणजे काय याचं दर्शन तिथे घडतं. तिला दुसरं मातृवात्सल्याचे जे काही धडे द्यायचे आपल्या परंपरेने आलेले आहेत त्याला वेळच नाही. ही परिस्थिती असल्यामुळे आता ज्या कारणाने अमेरिकेमध्ये बेबी सिटिंग आवश्यक ठरलेलं आहे त्याच कारणामुळे डोंबिवलीसारख्या गावात सुद्धा ठरलेलं आहे, पार्ल्याला ठरलेलं आहे. आमच्या परिस्थितीचे परिणाम आहे. इथे अमेरिकेत ज्या मुलांचा जन्म झालाय आणि ज्यांच्या कानावर रात्रंदिवस फक्त इंग्रजीच पडते तिथे त्यांना मराठी येत नाही म्हणून नुसती खंत करण्यात अर्थ नाही. त्यातूनही मराठी संस्कृतीचे काही संस्कार व्हावेत असं वाटत असेल तर थोड्या प्रमाणात यशस्वी, थोड्याफार प्रमाणात यशस्वी ठरतील असे उपाय आहेत. मी उपदेश करतो असं कृपा करून समजू नका, पण हे सहज मला आपल्यालाही सुचले असतील. मला एवढंच वाटतं की त्यांचे जे आई वडील आहेत त्यांनी घरामध्ये मराठी शब्द त्याच्या कानावर पडेल असं आपापसात मराठी बोलत राहिलं तर त्याच्या कानावर ते शब्द पडत राहतील. आमच्याकडे कॉन्व्हेंटमध्ये ज्यांना मुलांना घालतात ना त्यांच्या कानावर जे इंग्रजी पडतं ते कळल्यानंतर त्यांना इंग्रजी येतं याचं मला कौतुक वाटतं. I tell you हा अरुण, don't do हा वगैरे हे जे चालतं, how many times again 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 I have to tell you वगैरे असलं सगळं चालतं.
त्याच्यापेक्षा मराठी जर स्वच्छ बोललं तर त्याच्या कानावर येईल. कारण त्या मुलाला ना ही मराठी आहे, ही कानडी आहे, ही इंग्रजी आहे असं त्याच्या मनात गंडच नसतो. ज्याच्यामुळे आपल्याला कळतं आणि आपल्याला हवं ते मिळतं तो शब्द आपल्याला वापरायला पाहिजे, एवढं त्याला माहिती असतं. तर आपण त्या मनाने जर तिथे जर ते बोलले, घरामध्ये बोललं तर राहील. दुसरी गोष्ट मला अतिशय महत्त्वाची वाटते म्हणजे गाणी. त्यातलं एक लक्षात घ्या की ताल जो आहे हा युनिव्हर्सल आहे. हा अमेरिकन, मराठी, कानडी, गुजराती कुठला नाही. 1 2 3 4 1 2 3 4 हे जगभर आहे. अशा तालामधली जर त्याला मराठी गाणी तुम्ही म्हणायला शिकवली तर शे सव्वाशे गाणी तो बरोबर घेऊन आयुष्यात प्रवास करेल. आणि पिकनिकला जाताना ही चार मुलं एकत्र जमली तर एकत्र सगळ्यांना येणारी गाणी जर सगळ्यांनी म्हटली तर आपला धागा एक काय ते निराळा आहे, चांगला आहे, प्रेमाचा आहे, याची त्यांना जाणीव होईल. ह्या गाण्याला फार महत्त्व आहे. मी एक आपल्याला गोष्ट सांगतो की चर्चिल आणि जवाहरलाल नेहरू यांना ॲटलीनी जेवायला बोलवलं होतं, ब्रिटिश पंतप्रधान ॲटलीनी. आता चर्चिलचं वल्लभभाई आपल्या जवाहरलालबद्दल काय मत होतं आपल्याला माहितीच आहे, म्हणजे ते असे बघायला तयार नव्हते. आणि जेवायला बसले तर जरा फुम झालं वातावरण. चर्चिल आधीच बुलडॉग सारखा त्याच्यात असा बसलेला, नेहरू काही कमी नव्हते, ते म्हणजे एवढं गेला नाही ते असे बसलेले. आता त्या यजमानाची पंचायत झाली हो, चुकून आपण दोघांचं भांडण असलेल्या शेजाऱ्यांनी एकत्र जेवायला बोलवलं म्हणजे काय होतं, तर आपल्याला अनुभव सांगायला नको. असंच झालं तिथे. तर एकदम ॲटलीला सुचलं की जवाहरलाल नेहरू हे हॅरोचे पास स्टुडंट आहे आणि चर्चिलही आहे. तर त्यांनी सहज चर्चिलला म्हटलं, Winston, do you know Mister Nehru is a past student of Harrow. Harrow, does you know the Harrow song? Panchayat आली का आता नेहरूंना ते गाणं येतं की नाही विचारलं. त्याने सहज विचारलं की Mister Nehru, do you know the Harrow song? युनिव्हर्सिटीची गाणी असतात ना. Nehru, yes of course I do. Can you sing it? Sure. आणि त्यांनी हॅरोचं गाणं गायला गेलं म्हटल्याबरोबर चर्चिलही हॅरोचं गाणं गायला लागलं, हाही गायला लागला. दोघांनी गाणं म्हणायला सुरुवात केल्याबरोबर एकत्र ते सगळे आले. सूर असे आणि लय ही एकमेका, मी तुम्हाला सांगतो एकमेकाला जुळण्याचं मराठी माणसाला तर उदाहरण द्यायला नकोच आहे. तुम्ही पंढरपूरच्या यात्रेतली टाळ मृदंग वीणा काढून टाका, ती यात्रा बंद पडेल. विठ्ठल विठ्ठल धा धिंधा तिंतक धिंधा त्रक करत जे 150-150 मैलाचा रस्ता चालतात ते एका नादाच्या एका तालाच्या ह्याने चालतात. अशी तालातली मराठी गाणी त्यांना द्या, त्या पोरांना आनंदाचं एक आणखी एक निधान ह्या भाषेमध्ये आहे हे लक्षात येईल. फार मोठ्या गोष्टी त्यांना सांगायला पाहिजे तसं नाही आहे. गौतम बुद्धाचा इतिहास काय होता वगैरे तो जास्त चांगली इंग्रजी पुस्तकं वाचून त्याला कळेल. परंतु मला इकडल्या मंडळांनी या तऱ्हेचं कार्य सुरू केलं असं कळलं, मला खूप आवडलं. हे महत्त्वाचं कार्य आहे, ह्याला आपण सपोर्ट केलं पाहिजे, याच्या मागे जायला पाहिजे असं मला वाटतं. ही मुलं एकत्र जमू देत, गाणी म्हणू देत आणि इथल्या चालवणाऱ्या लोकांनी एक शब्द अमेरिकन स्वीकारावा असं मला वाटतं. अमेरिकेमध्ये फन हा शब्द फार लोकप्रिय आहे, it's fun. आणि त्यांना तिथे रविवारी जाणं ही फन वाटली पाहिजे. चर्चमधल्या सकाळच्या ज्या शाळा असतात तसलं नको, सगळे गंभीर और्ध्वदेहिकाला जमल्यासारखे जमले तसं नाही. त्यांना नाचू दे, गाऊ दे, त्याच्यामध्ये टाळ्या वाजून गाणी म्हणू दे, त्यांना ह्या भाषेचं प्रेम आपोआप उत्पन्न होतं हे कळण्याच्या आधी उत्पन्न झालेलं असेल याची मी खात्री देतो. आणि पुन्हा एकदा असं कार्य करणारी जी मंडळी आहेत त्यांचं महत्त्व त्यांचं मी अभिनंदन करतो.